Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहता रनांगण न्युज चॅनल. मुरबाड तालुक्यातील खांडपे या ठिकाणी हा रस्ता जात असून खांडपे लगतच सदर मुरबाडच्या एका प्रतिष्ठित ठेकेदाराने सदरचा वनविभागाच्या जागेवर अतिक्रमण करून हा रस्ता रातोरात करण्यात आलेला असून घरावर शेण ठेवून उजेड दाखवण्याचं काम मुरबाड तालुक्यातील नामवंत ठेकेदाराने केलेलं असून मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांच्याशी चर्चा करीत असताना त्यांनी मात्र हात झटकलेले आहेत. तर सदरचा रस्ता कोणी केला, कधी केला, का करण्यात आला अशी कोणत्याही प्रकारची कल्पना आम्हाला आलेली नसून आमच्याकडून बिलसुद्धा अदा झालेले नाही. मात्र मग हे काम कोणी केलं आणि कशासाठी केलं? हा सदरचा रस्ता ज्या ठिकाणी वनविभागाच्या जागेवर करण्यात आलेला आहे त्या ठिकाणी ना वस्ती, ना पाडा, ना वाडी, ना घर, मात्र हा रस्ता केला कशासाठी? कुठल्या निधीतून हा पैसे खर्च करण्यात आले? जिल्हा परिषद बांधकाम विभागाकडून करण्यात आले, आदिवासी ठक्करबाप्पा योजनेतून करण्यात आले की सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात आले, अशा प्रकारचा प्रश्नचिन्ह मुरबाड सबंध मुरबाड तालुक्याच्या पत्रकारांना पडलेला आहे, सामाजिक पुढाऱ्यांना पडलेला आहे. हा रस्ता केलाच कशासाठी? आपण बघू शकता या रस्त्याची अवस्था. हा रातोरात हा रस्ता तयार करण्यात आलेला असून लाखो रुपये या रस्त्यावर खर्च करण्यात आलेले आहेत. मग हे पैसे आले कुठून आणि हा रस्ता केला कशासाठी? हे मुरबाडमध्ये चाललंय तरी काय? मुरबाडमध्ये विरोधक न राहिल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली काय, असा प्रश्नचिन्ह मात्र मुरबाडकरांना पडलेला आहे.
बातम्या बरोबर आहे.
केलं का चालू? नमस्कार, मी आहे सुभाष जाधव आणि आपण पाहत आहात रनांगण न्युज चॅनल. सदरच्या मुरबाडची परिस्थिती पाहता मुरबाडमध्ये जे रस्ते होतात ते रस्ते मात्र वनविभागाच्या जागेत अतिक्रमण करून रातोरात हे रस्ते इथे ठेकेदार आपल्या हितासाठी, आपली झोळी भरण्यासाठी हे रस्ते वनविभागाच्या जागेवर होत आहेत. या वनविभागाच्या जागेवर पुढे खदान आहे.
वस्ती नाही, वस्ती.
आणि मात्र या ठिकाणी हा रस्ता इथे संपला असून याच्या पुढे कोणत्याही प्रकारची वस्ती नाही, घर नाही, वाडी नाही, पाडा नाही. अशा प्रकारचे रस्ते या मुरबाड तालुक्यामध्ये होत आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असून सार्वजनिक बांधकामाचे उपअभियंता यांच्याशी चर्चा करीत असताना मात्र त्यांना हा रस्ता आम्ही केलेला आहे किंवा अन्य ठेकेदारांनी केलेला आहे हे सांगता येत नाही, आम्ही याचं बिलसुद्धा दिलेलं नाही, अशा प्रकारचे वक्तव्य माननीय उपअभियंता यांच्याकडनं होत आहेत. हो, मात्र हा रस्ता केला कोणी अशा प्रकारचा प्रश्न सबंध मुरबाड तालुक्याला पडलेला असून आपण मुरबाड सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हा रस्ता करण्यात आलेला आहे असे सर्वच लोक सांगत आहेत. मात्र उपअभियंता हे सांगत नाहीत. आपण बघू शकता हा वनविभागाच्या जागेमध्ये हा रस्ता झालेला आहे.
थांबा, शूटिंग करू दे ना बस.
रस्ता आलेला असून या फार्म हाऊसमध्ये सुद्धा हा रस्ता करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता हा रस्ता कशासाठी करण्यात आलेला आहे. घरावर शेण ठेवून उजेड दाखवण्याचं काम कोणत्या मुरबाडच्या ठेकेदाराने केलेलं आहे हा मात्र मुरबाडकरांना पडलेला प्रश्नचिन्ह दिसून येत आहे. एवढा मोठा रस्ता का आणि कशासाठी करण्यात आलेला आहे?